हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं prem Sanskriti vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, तर माझ्या सर्व स्वामी भक्तांना स्वामीमय शुभेच्छा. तर आज मी लवकर उठली, सकाळी लवकरच उठून म्हटलं आजचा दिवस जो आहे तो खूप छान सेलिब्रेट करावा, छान साजरा करावा. आपल्या स्वामी महाराजांचा आज प्रकट दिन आहे, तर त्यानिमित्त महाराजांच्या आवडीची पुरणपोळी नैवेद्यासाठी बनवावी. आणि केंद्रामध्ये सुद्धा आज खूप कार्यक्रम असतात, तर बरेच कार्यक्रम असतात, तर त्याच्यासाठी सुद्धा मला केंद्रात जायचं आहे. घरातली पण आवरावर आहे आणि घरातली सुद्धा ज्या काही सेवा आहेत, ज्या काही मला सेवा घडतील त्या मी करणार आहे. स्वामी महाराजांची मूर्ती मी मागच्याच महिन्यात आणलेली आहे, तुम्ही बघितली असेल. तर मूर्तीवरती सुद्धा मला अभिषेक करायचा आहे आणि स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण सुद्धा मला करायचं आहे. मग ज्या सेवा मला घरात करता येतात त्या सेवा मी घरी करणार आहे आणि केंद्रात सुद्धा हवनयुक्त स्वामी चरित्र सारामृताचं पठण होणार आहे. जर मला जाता आलं हवनयुक्त स्वामी चरित्र सारामृताच्या पठणासाठी तर मी नक्की जाईन. आणि दुपारनंतर स्वामी समर्थ महाराजांची palkhi सोहळा आहे, त्यात मी नक्की सामील होणार आहे आणि तो तुमच्याशी शेअर सुद्धा करेल. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब सुद्धा करा.
माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आंघोळीला जाण्याआधी मी कुकर लावून घेतला होता. डाळ लावली होती कुकरमध्ये पुरणासाठी. डाळ शिजेपर्यंत माझी आंघोळ होईल म्हणून मी कुकर लावलेला आधी. आणि आता आंघोळ झाली तर मला देवपूजा करायची आहे. मग त्याआधी म्हटलं आधी रांगोळी काढून घेते आणि रांगोळी काढल्यानंतर मग छान आपली देवपूजा होते. रांगोळी काढली की ते प्रसन्न वाटतं. छोटीशी का होईना दारात रांगोळी असली पाहिजे. तर माझी रांगोळीसुद्धा इथे छोटीशी काढून झालेली आहे. आणि इथं मी महाराजांची नवीन मूर्ती आणली होती आणि काल पाडव्यानिमित्त मी स्थापना पण केली होती. तर आज महाराजांचा प्रकट दिन आहे, तर महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक घालून घेते. पुरुषसूक्त श्रीसूक्त म्हणत म्हणत महाराजांचा जप करत करत अभिषेक घालते. आधी पाण्याने, दुधाने, पंचामृताने, मधाने, आपल्याला जेवढं साहित्य आपल्याकडे असेल, गंगाजल वगैरे, आणि सगळ्यांनी आधी अभिषेक घालून घेतला मूर्तीवरती. मोठ्या मूर्तीवरती सुद्धा मी पाण्याने अभिषेक घालून घेतलेला आहे, पण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. मोठी मूर्ती जी आहे ती रेझिनच्या मटेरियलची आहे, त्याच्यामुळं मी दुधाने किंवा बाकीच्या साहित्याने याच्यावरती अभिषेक घालत नाही. फक्त पाण्याने मूर्ती स्वच्छ धुवून घेते आणि स्वच्छ पुसून मग ती जागेवरती ठेवून देते. मी नवीन जी वस्त्र आणली होती ती सुद्धा महाराजांना परिधान केलेली आहे.
बघा महाराजांना जो नवीन मुकुट आणला होता तो सुद्धा घालून घेतला आहे. महाराजांचं जे रूप आहे ते किती सुंदर दिसतंय. आणि मागे अशा छोट्याशा फुलांच्या माळा लावलेल्या आहेत आणि जे मोरपिसं मी जत्रेतून आणले होते ते इथे लावलेले आहेत. नवीन सर्व वस्त्र, सर्व आसन मी नवीन इथं ठेवलेलं आहे, घालून घेतलेलं आहे. शेवटी महाराजांचं प्रकट दीन म्हटल्यानंतर छोटीशी तयारी आपल्याला केलीच पाहिजे आणि महाराजांनाही नक्की आवडेल आणि आपल्याला सुद्धा बघताना ते खूप छान वाटेल. तर बघा महाराज किती सुंदर दिसत आहेत. आता सकाळचे वाजलेले आहे 8:15 आणि माझ्या आता बऱ्यापैकी सेवा झालेल्या आहेत आणि काही सेवा थोड्या राहिलेल्या आहेत त्या मी संध्याकाळी करीन. तर इथं माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आमटी करून झालेली आहे, भजी, कुरड्या, पापड हे सगळं झालेलं आहे. आणि आता मी इथं पुरणपोळ्या करायला घेतल्या आहेत. पुरणपोळ्या केल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवून मला केंद्रामध्ये जायचं आहे. तर हे बघा पुरणपोळ्या इथं मी करते आणि प्रेमला मी सांगितलं की नैवेद्य दाखवून दे म्हणून, आणि इथं प्रेमने नैवेद्यसुद्धा भरायला सुरुवात केली आहे. prem नैवेद्य भरतोय. तर जे काही मी आज बनवलेलं आहे महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त नैवेद्यासाठी ते सर्व मी इथं ताटामध्ये प्रेमने ठेवून घेतले आणि महाराजांना नैवेद्य तो दाखवतोय. महाराजांच्या आवडीचे सगळे पदार्थ इथं बनवून घेतलेले आहेत. तर आपल्याला जसं आपल्या बड्डे दिवशी काहीतरी आपल्या स्वतःच्या इच्छेचं म्हणणं म्हणजे स्वतःच्या आवडीचं पाहिजे असतं, तसंच मी महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य केलेला आहे. आणि आत्ता मी आलेली आहे केंद्रामध्ये. तर केंद्रामध्ये महाराजांची जी palkhi आहे ती सजवण्याचं काम चालू होतं आणि चटई अंथरण्याचं सुद्धा काम चालू होतं, कारण सगळेजण महाराजांच्या palkhi सोहळ्यानिमित्त येत होते, सुरू झालं होतं यायला. तर त्याच्यामुळं palkhi इथं सजवून घेतलेली आहे, तयार करून घेतलेली आहे. आणि महाराजांचं मी केंद्रामध्ये आधी दर्शन घेतलं आणि मग जिथं म्हणजे palkhi वगैरे सगळ्या महिला सजवत आहेत, त्यानंतर इथून palkhi निघेल. आमच्या ज्या एरियामध्ये केंद्र आहे तिथून थोड्या दूरवर palkhi जाणार आहे, जास्त लांब नाही जाणार आहे, पण तरीसुद्धा palkhi सोहळ्यामध्ये खूप लेडीज सहभागी होणार आहेत. आणि आज ना असं ठरवलेलं आहे की सगळ्या लेडीजनी, सगळ्या महिलांनी फेटे बांधायचे. तर फेटेवालासुद्धा म्हणजे फेटे बांधण्यासाठी सुद्धा सांगितलेलं आहे, तर फेटे बांधून देणार ते दादा. आणि मग सगळ्या महिला केंद्रापासून जिथं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे त्या केंद्रापासून थोड्याशा अंतरावरती palkhi घेऊन जाणार आहेत. आणि याच्यामध्ये ना इथे बघा दादांनी फेटे बांधायला सुरुवात केलेली आहे. जी आधी मुलं होती मुलांना फेटे बांधून घेतलेत, त्यानंतर बाकी महिलांना फेटे बांधायचं चालू आहे. इथं बघा माझंसुद्धा फेटा बांधायचं चालू आहे. फेटा बांधल्यानंतर असं डोकं <laughs> आपलं असं डोकं थोडंसं टाईट झाल्यासारखं वाटतं, जड झाल्यासारखं वाटतं, कारण फेटा बांधायची सवय नाही आहे, पण तरी पण छान वाटतंय फेटा बांधून घेताना.
ही जी मुलं दिसत आहेत ही बालसंस्कार वर्गातील मुलं आहेत. आमच्या केंद्रामध्ये बालसंस्कार वर्गसुद्धा भरवला जातो आणि ही बालसंस्कार वर्गातील मुलं आहेत जी यांनी इतकी सुंदर वेशभूषा केली आहे. यामध्ये भारतमाता आहे, यामध्ये श्रीकृष्ण आहे, राधा आहे, भगवान शंकराची वेशभूषा केलेली आहे, श्रीपाद श्री वल्लभांची केलेली आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांची वेशभूषा केलेली आहे, राम, सीता, लक्ष्मण या सगळ्यांची वेशभूषा केलेली आहे आणि सगळी मुलं बालसंस्कार वर्गातीलच आहेत जे आमच्या इथे केंद्रामध्ये बालसंस्कार वर्गाला दर संडेला येतात.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
मी सुद्धा सगळ्या महिलांबरोबर टाळ घेऊन सहभागी झाले होते, स्वामीमय झाले होते. ॲक्च्युली जे सेवेकरी आहेत ते सगळे स्वामीमय होऊन गेले होते, कारण महाराजांची palkhi निघते, महाराजांच्या पालखीसोबत आपण चालतोय, महाराजांची palkhi आपण घेतोय खांद्यावरती, हेच खूप मोठं होतं प्रत्येकासाठी. ह्याच गोष्टी खूप मोठ्या होत्या. प्रत्येक जणाला वाटायचं की स्वामी महाराजांची palkhi आपण घ्यावी खांद्यावर, एक मिनिट का होईना पण आपण palkhi घ्यावी. तर मला सुद्धा तशीच इच्छा होती, पण पुढे जाऊन मला palkhi घेण्याची संधी मिळाली. मी सुद्धा palkhi थोडा वेळ घेतली आणि खरंच खूप छान वाटतं. आणि म्हणतात की महाराजांची palkhi ज्यावेळेस आपण घेतो, ज्यावेळेस उचलतो केंद्रातून, त्यावेळेस ती हलकी असते आणि पुढे जाऊन ती थोडीशी जड होते. तर याचा अनुभवसुद्धा बऱ्याच लोकांना येतो. तर महाराजांची palkhi घेण्याचं जे भाग्य असतं ते खूप खरंच खूप भाग्याचे असतात ज्यांना palkhi घ्यायला मिळते खांद्यावरती.
सेवा घर पाहुनी सेवा घर थांबला हरी तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरी उभा.
उजव्या साईडला घे बेटा. महाराजांच्या केंद्रापासून palkhi निघाल्यानंतर मुलांनीसुद्धा palkhi घेतली, महिलांनी महिला सेवेकरी त्यांनी आणि पुरुष सेवेकरी सगळ्यांनी ही palkhi खांद्यावर घेतली आणि पूर्ण सगळीकडनं पालखीची मिरवणूक काढली आणि आता ही palkhi परत केंद्रात घेऊन चाललेत. केंद्रामध्ये palkhi नेल्यानंतर मग आता आरतीची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे केंद्रात palkhi आता घेऊन चाललेले आहेत. याच्यानंतर आरती आणि महाप्रसाद होईल.
तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. या व्हिडिओच्या शेवटी या सोहळ्याची काही फोटोज मी इथं ॲड करते, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, छान छान कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर पुन्हा एकदा सर्वांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.